नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. प्रसंग करिअर अकॅडमी व बार्टीच्या संयुक्त विद्यमाने व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे बार्टी व प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था जयपूर दिल्ली तालुका जिल्हा वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसंग करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण केंद्र वाशिम येथे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसंग करिअर अकॅडमीचे संचालक डॉक्टर गजपाल इंगोले सर होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून पी एस खंदारे, अशासकीय सदस्य पी I M C सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग वाशिम, तसेच प्रसंग करिअर अकॅडमीचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसंग करिअर अकॅडमीचे प्राध्यापक पल्लवी पखाले मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पोलीस भरतीचे प्रशिक्षणार्थी अमर जंजाळ यांनी केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रसंगची सर्व टीमसह महिला समुपदेशक अश्विनी महाले मॅडम, तसेच प्राध्यापक अमोल पाईकराव सर, प्राध्यापक निलेश इंगोले सर, प्राध्यापक गणेश गावंडे सर, प्राध्यापक पंकज सावडे सर, तसेच ग्रंथपाल निलेश इंगोले आदींनी परिश्रम घेतले. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
हळूहळू चल थांब, चल थांब. बंड्याला गेटपर्यंत जाऊ दिलं, त्याला पुन्हा रिटर्न केलं, चल थांब, चल थांब. त्याला म्हटलं की तू सतत पळत राहायचं, थांबायचंच नाही, तू सतत पळत राहायचं, थांबायचंच नाही आणि मध्येच थांबायचं. बंड्या मध्येच थांबला. मित्रांनो, हा बंड्या एक आदर्श गुणवान विद्यार्थी बनला आणि मॅट्रिकमध्ये पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थी आला. काय होईल? खाली खाली खाली, आणि ते खालीच, ते खालीच का पडलं? वर का गेलं नाही? शाबास, गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? न्यूटन. कशामुळे लागला? शाबास. न्यूटन नावाचा माणूस सफरचंदाच्या झाडाखाली झोपला आणि त्याच्या बाजूला एक सफरचंद पडलं, गडबडून जागी झाला. भटकून आवाज आला. पाहतोय तर सफरचंद हातात घेतलं, झाडाकडे पाहायचा, हातात विचार करायचा, हे सफरचंद खालीच का पडलं? मग त्याला वाटलं याला आपण जरा वर फेकून पाहूया. मग त्यानं ते वर फेकलं, ते पुन्हा खाली आलं, वर फेकलं, पुन्हा खाली आलं, असं दोन चार वेळेस त्याने केलं. मग त्याला वाटलं सफरचंदच खाली येतं का अजून दुसऱ्या काही गोष्टी खाली येतात? मग त्यानं शेजारीच असलेला एक दगड घेतला, तो वर फेकला, तो काही अंतरापर्यंत गेला, परत खाली आला. त्याला वाटलं ह्या गोल या बेल्टला आपण लावल्याच्या नंतर, म्हणजे सुरुवातीला जास्त वजन होतं, ते खाली पडलं. आता जास्त वजन दिले पुन्हा आपण तरी ते खाली पडेल नाही का? मी जर सोडलं तर काय होईल? ते खाली खाली.
असं वाटायला नको की तुम्ही काहीतरी बोटाला लावलं असेल. सर तुम्हीच या, तुम्हीच बेल्ट दिलाय. <laughs> तुमच्या बोटाला तर काही लावलं नाही ना? <laughs>